नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्यासोबत ते एक कापूस उत्पादक शेतकरी आहेत. तर दादा, आपलं नाव, आपलं हे कोणतं शिवार आहे आणि यावर्षी आपल्या कपाशीची किती पॅकेटाची लागवड आहे?
विजय उत्तम शिंदे, सव्वा एकर शेती, दोन पाकिटची लावगण, धनदेव पराठी.
हं? हं? दोन्ही धनदेव आहे.
हा.
बरं, किती तारखेची लागवड आहे ही?
पाच जूनची.
पाच जूनची लागवड आहे.
हा.
बरं, ठीक आहे. आणि कसा आहे हा फाट, किती बाय कितीचा अंतर आहे?
साडे साडेतीन.
साडेतीनचा आहे.
हं, मधात मधात दीड फूट.
आणि दोन झाडातील अंतर अंदाजे दीड फूट आहे.
हा.
हा कापूस अंतरी आहे म्हणा, ठिबक नाही आहे याच्यात.
अंतर आहे, ठिबक नाही आहे.
मग आपल्याकडे पाण्याची व्यवस्था नाही का?
पाण्याची व्यवस्था आहे, पण ठिबक खराब व्हायला होतं. म्हणलं आत्र्या आत्र्या टाईम गमवायला पुरत नाही, लागवण करून टाका.
लागवड करून द्या.
दांडानं मोकाट भरभोस पाणी होतं, भरभक्कम पाणी होतं, दांडाची पराठी लावून टाकली.
बरं बरं, ठीक आहे. मग मागच्या तीन चार पाच वर्षापासून आपण ज्या व्हेरायटी घेत आहोत, म्हणजे ज्या व्हेरायटीची लागवड करत आहोत, ते कोणकोणते वाण राहिले?
सुपर काट आणि धनदेवच राहिले.
सुपरकॉट आणि धनदेव हे दोनच वाण तुम्ही घेत असता.
हा.
बरं, ठीक आहे. मग यावर्षी दोन्ही धनदेव का घेतले?
ते सुपर काटमध्ये लाल झाडं होत होते म्हणून.
बरं, त्याच्यामध्ये लाल झाडं निघत होते म्हणून यावर्षी आपण सुपरकॉटच्या जागी दोन्हीचे दोन्ही धनदेव लावून.
हां हा, चार पाचशे झाडं लाल झाडं निघत होते.
बरं, हा कापूस निघाल्यानंतर दुसऱ्या पिकाचं आहे का नियोजन याच्यात?
हा, मक्का काढीन यंदा.
यंदा मागच्या वर्षी घेतला होता का मक्का?
गहू होता, गहू.
मागच्या वर्षी गहू होता, यंदा मक मक्याचं नियोजन आहे.
हा. हा.
बरं, आता मला सांगा, लागवड आपली पाच जूनची आहे.
हा.
लागवडीच्या किती दिवसानंतर आपण खताचा पहिला डोस दिलता याला?
वीस दिवसांनीच.
वीस दिवसांनी. दहा दहा सव्वीस सव्वीस दिला होता.
दहा सव्वीस सव्वीस.
किती बॅगा दिल्या त्या या या क्षेत्राला?
हां, दोन बॅगा, सव्वा एकराला दोन बॅगा.
सव्वा एकराला दोन बॅग. त्याच्यासोबत दुसरं कोणतं खत घेतलं होतं?
युरिया घ्या पंचवीस किलो.
पंचवीस किलो युरिया घेतला होता.
हां.
मग पहिला खताचा डोस दिल्यानंतर जो दुसरा डोस आपण या पिकाला दिला आहे तो तो पण वीस दिवसांना घेतला.
तो वीस दिवसानंच टाकला. हां, तो वीस वीस झिरो तेरा दिलता.
वीस वीस झिरो तेरा दिला होता.
तेरा.
बरं, ठीक आहे. आता तिसरा डोसही आपला झाला आहे काही दिवसापूर्वी टाकणं.
हा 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 हा.
त्यात कोणतं खत होतं?
युरिया आणि दहा वीस वीस,
युरिया आणि दहा वीस वीस.
दोन बॅगा दहा वीस वीसच्या आणि पंचवीस किलो युरिया.
ओके, दोन बॅगा दहा वीस वीसच्या आणि पंचवीस किलो युरिया अशा प्रमाणात आता खताचे जवळपास आपले जे डोसेस आहेत ते कंप्लीट झालेले आहेत, तीन डोस.
हा.
किती स्प्रे झाले याच्यावर, किती फवारण्या झाल्या आतापर्यंत?
दोन फवा चार फवारे झाले, चौथा झाला, आता पाचवा काढणं आहे.
चार. बरं, किती किती दिवसाच्या अंतरानं आपण स्प्रे घेत राहिलो याच्यावर?
पंधरा दिवसाच्या आतच.
पंधरा. तर शेतकरी बंधूंनो, हे आहेत विजय उत्तम शिंदे, ते कोथळी येथील रहिवासी आहेत. त्यांचा कोथळी शिवारातच शेत आहे.
गट नंबर दोनशे चौऱ्याहत्तर.
गट नंबर दोनशे चौऱ्याहत्तर असं ते सांगत आहेत. आणि येथे जवळपास सव्वा एक दीड ते सव्वा एकर क्षेत्र असेल हा, कारण की दोन पॅकेटचीच त्यांनी लागवड केलेली आहे आणि दोन्ही पॅकेट हे अंतरी बेसवर आहे. दोन जे फ तास आहे त्यातलं अंतर साडेतीन फूट आहे आणि दोन जे झाड आहे त्याचं अंदाजित अंतर दीड फूट असेल.
अ, धनदेव नावाची ही व्हेरायटी आहे. मागच्या काही वर्षापासून ते धनदेव सुपरकॉट लावत होते, परंतु यावर्षी त्यांनी अ, दोन्हीच्या दोन्ही धनदेवचेच पॅकेट लावलेले आहेत. या व्हिडिओमध्ये एवढाच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अ, विजू भाऊंचे आपण आभारी आहोत की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला. धन्यवाद.